महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा शिक्षकांना ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांची पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील परळी शहरातील अभिनव प्राथमिक व माध्यमिक विद्यालय नेहरू चौक तळ परळी या शाळेमध्ये ही शाळा बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि परळी तालुक्याच्या धर्तीवर बीड जिल्हा शिक्षण विभागाला शोभेल अशी संस्था म्हणून नावारूपास आलेली आहे. कारण येथील विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत असताना या शाळेची गुणवत्ता चांगल्या प्रकारे आणि विद्यार्थी संख्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत असल्यामुळे या शाळेचे अध्यक्ष राजेभाऊ जमदे, उपाध्यक्ष गयाबाई फड व सहसचिव साहेबराव फड यांच्या अथक प्रयत्नाच्या माध्यमातून ही शाळा उभा राहिलेली असल्यामुळे या शाळेचे पूर्ण शिक्षक स्टाफ यांच्या माध्यमातून ही शाळा गुणवत्ता धारक म्हणून एक महाराष्ट्राच्या शिक्षण विभागाला शोभेल अशी संस्था म्हणून अभिनव प्राथमिक व माध्यमिक विद्यालय नेहरू चौक तळ येथील शाळा नावारूपास आलेली आहे. आणि या शाळेच्या माध्यमातून अनेक जण महाराष्ट्राचे सरकारी नोकरदार बनले आणि भविष्यात देखील या विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करून आम्ही चांगल्या प्रकारे ज्ञानदान करून या देशाचे रक्षण करण्यासाठी आणि महाराष्ट्राचे सरकारी नोकरदार बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. सदरी शाळेचे सहशिक्षक यांना आपण विचारू, आपली शाळा शिक्षण विभागातील एक महान तुरा म्हणून नावारूपास आलेले असल्यामुळे या शाळेविषयी आपण काय सांगता?
नमस्कार, मी शत्रुघ्न नारायण भांगे या शाळेमध्ये सहशिक्षक म्हणून या ठिकाणी ज्ञानदानाचं काम करत आहे. आमची शाळा जी ही परळीमध्ये एक नामांकित शाळेपैकी एक समजली जाणारी अभिनव प्राथमिक व माध्यमिक विद्यालय. आमच्या शाळेमध्ये या परळी शहरातील आणि शहराच्या अवतीभोवती असणाऱ्या ग्रामीण भागातील असंख्य विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या शाळेतील जे विद्यार्थी आहेत ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणामध्ये तसेच या शहरातील अनेक भागातील गोरगरीब विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि या विद्यार्थ्यांना आम्ही एक उत्कृष्ट चांगल्या पद्धतीनं ज्ञानदान करण्याचं काम करत आहोत. एवढंच नाही तर आम्ही हे ज्ञानदान करत असताना आम्हाला आमच्या शाळेचे अध्यक्ष, संस्थापक सचिव तसेच मुख्याध्यापक वेळोवेळी आम्हाला एक उत्कृष्ट असं मार्गदर्शन करतात. आम्ही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबर त्यांच्या सामाजिक, बौद्धिक आणि शारीरिक विकासही घडवण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर आमच्या या शाळेमध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही घेत असतो. या शहरामध्ये आमच्या शाळेचा जो होणारा वार्षिक स्नेहसंमेलनाचा जो कार्यक्रम असतो, हा परळी शहरामध्ये एक उत्कृष्ट कार्यक्रम म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेत असतो. त्याचबरोबर या शाळेमध्ये अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन एक उच्च पदापर्यंत आपली झेप घेतलेली आहे. अनेक क्षेत्रामध्ये या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी एक उत्कृष्ट अशी कामगिरी देखील केलेली आहे. एवढंच या ठिकाणी या शाळेबद्दल मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
सदरील परळी शहरातील अभिनव माध्यमिक व विद्यालय नेहरू चौक चौमला येथील ही शाळा एक बीड जिल्हा शिक्षण विभागाला आदर्श शाळा म्हणून ठरत असल्यामुळे शिक्षण विभागाच्या माध्यमातून ज्या सोयी सुविधा दिल्या जातात त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचे काम होत असून भविष्यात देखील ही शाळा एक आदर्श मॉडेल म्हणून शिक्षण विभागाचे महान तुरा बनव अशी बलक्या लाईव्ह जगाला माहिती देताना अभिनव प्राथमिक व माध्यमिक विद्यालय येथील सहाय्यक शिक्षक लाईव्ह जगाला माहिती देताना बोलतात पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज बीड.